नगरसेवक बंधू आणि भगिनी, एक चांगल्या विषयासाठी या ठिकाणी आपण या ठिकाणी मिटिंग आयोजित केली आहे. मगाशपासून अतिशय चांगल्या वातावरणामध्ये चांगल्या सूचना या ठिकाणी आपल्याकडून आल्या. नगरपालिकेनं या सर्व सूचनांचा विचार करून एकत्रित सर्व नगरसेवकांनी बसून त्याचा एक आराखडा तयार करावा. कारण मगाशी सांगितल्या पद्धतीने हे काय लगेच होण्यासारखी गोष्ट नाही, महिन्या दोन महिन्यामध्ये. तरी त्याचा प्लॅन तयार करून एक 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 गोष्ट, सुरुवातीला मंगळवार बाजार असेल, शनिवार बाजार असेल, नंतर मग वाहतूकच्या इतर काही पार्किंगच्या समस्या आहेत. असं नियोजनबद्ध जर काम करत गेलं तर 5-6 महिन्यामध्ये या सर्व कामावर आपण चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो आणि जे काय अडचण आहे ती दूर आपणाला करता येईल. मेन जे आपल्या जुन्या स्टँडच्या चौकातला सिग्नलचा विषय आहे, मला वाटतं मॅडम की रितसर आपल्याला ठराव करून कलेक्टरची परवानगी घेऊन त्याची प्रोसेस जी आहे ती करावी लागेल. ते थोडं वेळ घेणार आहे, पण त्या प्रोसेसला आपण जाऊन ते भविष्यामध्ये करता येईल. बाकीचे जे काही विषय आहेत ते कुठलंही राजकारण न आणता जे काय आपण नगरपालिकेत नगरसेवक ठरवतील त्या अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया. मार्केट कमिटीमध्ये हा जो बाजारचा विषय निघाला, त्याच्यावर जे काय दिगंबर दादांनी इथं वक्तव्य केलं, काय होतं की प्रत्येक वेळेला आपण सामाजिक दृष्टिकोन घेऊन इथं दादा बसतोय, परंतु प्रत्येक वेळेला काय तर राजकीय विषय निघतो, त्याचा नेत्यांच्या विषयी बोलणं जरा बरोबर नाही. कारण <clears throat> मुळात कसं आहे की मार्केट कमिटी हे पणनकडं आहे. त्या मार्केट कमिटीला गेट जर एखादा एक्स्ट्रा काढायचं म्हणलं तरी तुम्हाला लोकांना माहिती आहे की पणनला विचारल्याशिवाय, पणन एक महामंडळ आहे. ते काय सगळं अधिकार त्यांच्या संचालकांना पण नाही या मार्केट कमिटीच्या. त्यांना जे काय असतील त्याचा ठराव करून पणनला पाठवावं लागतो आणि त्यांचं पुन्हा तिथं परवानगी आल्यानंतर मग पुढच्या प्रोसेसला जायला लागतो. जो मार्केट कमिटीच्या पश्चिमेचा रस्ता आहे, त्या रस्त्याला सुद्धा कसं आहे की पुढं गाळे बांधताना जी झाडं असते ती जागा सोडून बांधणं वगैरे, पण ते मी म्हणलं तसं हे पणनकडनं जे काय तिथं त्यांना परमिशन येते त्या पद्धतीने त्यांनी गाळे बांधले, तर तो आता रस्ता सुद्धा आता काँक्रीट करून आपला मोठा आपला चालू झाला आहे. पण थोडं राजकीय वातावरणामध्ये आपण सगळे विषय संपूया. कुणाचा दबाव येईल काय येईल आपल्याला माहीत नाही.